फ्युएल शिक्षण संस्था समूहातर्फे वार्षिक कॉन्क्लेव्ह व फ्युचर स्किल समिट 2026चे आयोजन गुरुवारी 6 फेब्रुवारी रोजी फ्युएल कॅम्पसमध्ये करण्यात येणार आहे. केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. तसेच राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील, अशी माहिती फ्युएल शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष डॉक्टर केतन देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कॉर्पोरेटला जोडून ते मोफत मिळावं असं आपली संकल्पना आहे. गेल्या 18 वर्षापासून हे काम सतत चालू आहे आणि आता आपण स्किल युनिव्हर्सिटीकडे आपली वाटचाल करत आहोत. सध्या आमच्याकडे पुणे विद्यापीठाचे AICTE मान्यप्राप्त BBA, MBA आणि MCA असे कोर्सेस आहेत आणि शॉर्ट टर्म पण कोर्सेस आहेत. त्याचं इंडस्ट्रीला लागणारं जे कौशल्य मनुष्यबळ आहे तसे कोर्सेस आपण रन करतो. आणि आमचं येत्या 6 फेब्रुवारीला 20व्या वर्षात पदार्पण होत आहे आणि ह्या 20व्या वर्षी पदार्पण होत असताना आम्ही दरवर्षी वार्षिक कॉन्क्लेव्ह आणि फ्युचर स्किल समिट असं आम्ही घेतो. यावर्षी आमच्याकडे आदरणीय राज्यपाल राजेंद्र आर्लेकर सर, जे केरळाचे गव्हर्नर आहेत, ते मुख्य अतिथी म्हणून या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांनी दिली आहे. त्यांच्या ऑफिसचं कन्फर्मेशन आलेलं आहे. आणि ह्या प्रामुख्याने ह्या स्किल समिटमध्ये आम्ही HR आणि CSR return, म्हणजे ज्या इंडस्ट्रीजला कौशल्य लागतं किंवा ज्यांना जे कौशल्य पाहिजे असतं ते काय आहे, सध्या काय चालू आहे, ते आम्ही विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि मोठ्या मोठ्या कंपन्या त्या त्यांचे अधिकारी इथे येऊन ते प्रशिक्षण त्यांना माहिती देण्याचं काम या समिटमध्ये करतात. आणि CSR, बऱ्याचदा मुलांना कॉर्पोरेटच्या शिष्यवृत्ती उपलब्ध आहेत किंवा मोफत शिक्षण हे उपलब्ध असतं हे माहीत नसतं. त्यामुळे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा पण आम्ही त्यांना ओळख करून देतो आणि त्यांचा बिलीफ आमच्यावर वाढवतो. चांगल्या नावाजलेल्या कंपन्यांनी फ्युएलला मदत केलेली आहे. हे काही लोगोज आहेत तुमच्यासमोर की ज्या कंपन्यांनी, बऱ्याच लोकांनी थोडी थोडी सुरुवात केली, आधी आपली चाचणी घेतली की फ्युएल संस्था खरंच चांगलं काम करते का, मग आपण त्यांना मदत करू, त्यांच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट तेवढा आहे का ते पण त्यांनी बघितलं. आणि हे सगळं करत आपण हा 20 वर्षाचा प्रवास केलेला आहे. अर्थात ह्या आपण सगळेजण जाणूनच आहात की ह्या मल्टीनॅशनल कंपन्या उगाच सपोर्ट नाही करत. जर तुमची क्वालिटी, तुमचं तेवढं स्पिरिट नसेल तर त्या जनरली सपोर्ट नाही करत. आणि ह्या एक लास्ट 20 वर्षापासून करतायत आणि त्यांचा सहभाग आपण नोंदवतोय, हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण जसं बघितलं की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये आपले मुख्यमंत्री गेले होते, त्यांनी वेगवेगळ्या गुंतवणुका महाराष्ट्रात येण्याचं आपल्याला पेपरमधून वाचण्यात आलं. पण त्याला लागणारं कौशल्यबळ कसं तयार करायचं? उदाहरणार्थ आता आपल्या बजेटमध्ये डेटा सेंटरसाठी टॅक्स हॉलिडे आलेला आहे. पण मग म्हणजे डेटा सेंटर खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात येणार आहे, पण मग ती लागणारी डेटा सेंटरची स्किल आहे का आपल्याकडे? तर मग फ्युएल आता अमेझॉन बरोबर आम्ही करार केलाय की ज्याच्यात आम्ही डेटा सेंटरची स्किलिंग विद्यार्थ्यांना देण्याचा दृष्टिकोन करतोय. मग हे वेगळा उपक्रम काय आहे, तर आम्हाला असं वाटलं की जे प्रथम पिढीतले विद्यार्थी किंवा शेतकरी कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत त्यांना शोधून आपण हे ट्रेनिंग देऊ, जेणेकरून त्यांचं पण कौशल्य होईल आणि कंपन्यांना सुद्धा एक चांगलं कौशल्य विकास त्यातनं प्राप्त होईल, असं त्या आपल्या संस्थेचं हे धोरण आहे. आमची इच्छा हीच आहे की येणाऱ्या काळामध्ये अनेक विद्यार्थी मोफत इथून शिकतील, त्यांना प्रशिक्षण मिळेल आणि त्यांना नोकरी आणि एम्प्लॉयबिलिटी हे मिळेल, असं या संस्थेचं उद्दिष्ट आहे. आमचा लेटर ऑफ इंटेंट पण आम्हाला युनिव्हर्सिटीचं मिळालेलं आहे. या कॅबिनेटच्या किंवा पुढच्या अधिवेशनाला आमचं ती विद्यापीठाची मान्यता सुरू आहे. पण तत्पूर्वी आम्ही सुरू ऑलरेडी पुणे विद्यापीठाच्या कोर्सेसनी केलेला आहे. स्कूल ऑफ फ्युचर स्किल आणि स्कूल ऑफ मॅनेजमेंट अशा आमच्या दोन स्कूल्स आहेत, त्या आम्ही सुरू केल्या आहेत. आणि ह्याच्यात एक वैशिष्ट्य असं की आम्ही कॉर्पोरेटला त्याच्यातही जोडून देतोय. तुमचं आम्ही नाव देऊ त्या स्कूलला, जेणेकरून ही स्कूल पण इंडस्ट्रीचं स्किलिंग देत राहील. तर सिप्लाचे जे चेअरमॅन आहेत डॉक्टर युसुफ अहमद, पद्मभूषण आहेत, वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी आम्हाला हे सपोर्ट करायचं ठरवलं, म्हणून आपल्या ह्या बिल्डिंगचा एक भाग त्यांच्या नावावर आम्ही दिलेला आहे. असे टोटल आपण 5 शाळा करतोय, 2 ह्या बिल्डिंगमध्ये आणि पुढच्या 3 पुढच्या बिल्डिंगमध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे. मग येत्या 5 वर्षामध्ये ह्या 5 शाळा 20,000 मुलांना प्रशिक्षण देतील असं आपलं मानस आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. आणि वार्षिक कॉन्क्लेव्ह जो आहे आमचा, त्याच्यामध्ये धोरण, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात एकत्र आणणारं व्यासपीठ आम्ही करणार आहोत. आणि हे इथेच न थांबता सोशल स्टॉक एक्सचेंज म्हणून एक नवीन कल्पना भारत सरकारने सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक संस्थांनी आपलं केलेलं काम ट्रान्सपरंटली एखाद्या लिस्टेड कंपनी कसं करते तसं सामाजिक संस्था पण करू शकते. आणि मला आनंद आहे आपल्या सांगण्याला की आपण पण त्याच्यात लिस्ट झालोय, रजिस्टर झालोय. त्यामुळे आपलं सगळं पारदर्शकता, मोजता येणारे परिणाम, खरंच आपण केलेलं काम हे सगळं सोशल स्टॉक एक्सचेंजवर पण आम्ही मांडतोय आणि जेणेकरून सोशल स्टॉक एक्सचेंजवर पण आम्ही रजिस्टर्ड होऊन पूर्ण संस्थेची पारदर्शकता आणि अनुभव हा तिथे पण सगळ्या लोकांना समजणार आहे. आणि वार्षिक कॉन्क्लेव्ह आणि फ्युचर स्किल्स समिट जो आमचा आहे त्याच्यामध्ये आम्ही नवीन इंडस्ट्रीजला लागणारे कौशल्य ह्याच्यावर भर देत पुढच्या वर्षी आम्ही साधारणतः 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांना मोफत शॉर्ट टर्म स्किलिंग कोर्सेस आम्ही करतोय, ज्यामध्ये जावा असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल आणि डेटा सेंटरला लागणारं कौशल्य मनुष्यबळ असेल, हे सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंग या माध्यमातून देत आहोत.
तसंच बाकी आणि हे सगळं शिष्यवृत्तीवर आहे आणि आमच्यासारख्या अनेक संस्था आल्या पाहिजेत. म्हणजे फ्युएलच हे नाही तर भविष्यात अनेक फ्युएलसारख्या संस्था निर्माण व्हाव्यात, त्यासाठी सुद्धा आम्ही तयारी करतोय. आणि छोट्या छोट्या घटकातले जे सामाजिक संस्था आहेत त्यांना CSR ready कसं करता येईल, त्यांना कॉर्पोरेटशी कसं जोडता येईल, यासाठी पण आपण काम करतोय. म्हणजे भारतात हे CSR क्षेत्र पण खूप मोठं आहे, जवळजवळ 40,000 कोटीचा क्षेत्र आहे दरवर्षीचा, पण यात चांगल्या संस्था पण पुढे आल्या पाहिजेत, यासाठी पण आपण एक काम करतोय. आणि MBA in CSR म्हणजे CSR मध्येच लागणारे जे मनुष्यबळ आहे तेही तयारी करण्याचं आपण या माध्यमातून काम करतोय. एवढं मी बोलून थांबतो.
त्यांना अप्रोच केलं की हा, मला पण ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि मला पण जसं माझ्यासारखे विद्यार्थी आहेत त्यांना मला सपोर्ट करायचा आहे. मग मी आता स्वतःहून प्रपोजल्स लिहिते, त्याच्यानंतर इव्हेंट मॅनेज करते, वेगवेगळ्या इंडस्ट्रीचे म्हणजे बरेच प्रोग्राम्स होत असतात, HR meets असतात, CSR meets असतात, तिथे जाऊन त्यांना भेटणं, तिथं नेटवर्किंग डेव्हलप करणं, अशा सगळ्या गोष्टी मी करून आता स्कूल ऑफ सायन्सचे सिपला आहे, त्याचं प्रपोजल मी स्वतः लिहिलेलं आणि मी हे प्राऊड फील करून सांगू शकते. आणि त्याच्यामध्ये सरांचा आणि फील्डिंगचा बराच म्हणजे खूप जास्त त्यांचा टेक आहे की त्यांनी मला ती ऑपॉर्च्युनिटी दिली, मला त्या गोष्टींमध्ये सपोर्ट केलं आणि स्टील मी आता पूर्ण स्कूल बिल्डअप ती करायला मदत केली आहे. ऑफकोर्स ते सगळ्यांचं क्रेडिट आहे आणि मी खूप हॅपी आहे की मी जसं मला स्कॉलरशिप दिली आहे तसंच मी अजून खूप जण, आता 100 हा मला असं वाटतं खूप कमी आकडा आहे, पण मला अजून खूप पुढे जायचं आणि बराच मला ट्राय करेन.
किंवा जो पारंपरिक सिलेबस आहे तो फॉलो केला गेलेला आहे. फक्त आम्ही खरंच कॉर्पोरेटशी त्याचा कनेक्ट होतोय की नाही ते मी फ्युएलमध्ये पाहिलं. आणि जरी आम्ही गरीब विद्यार्थ्यांना शिकवत असलो तरी त्यांच्यामध्ये जी शिकण्याची इच्छाशक्ती असते की मी जरी फायनान्सची प्रोफेसर आहे तरी मला फायनान्सच शिकवलं पाहिजे किंवा मी दुसऱ्या अजून कुठल्याही गोष्टी त्यांना देऊ शकते, ते मला इथे बघायला मिळालं. आणि जो एक शिक्षक असतो ना, त्याला शिकवायला आणि मुलांना घडवायला खूप आवडतं. ती संधी मी इथे मागच्या बऱ्याच महिन्यांपासून मला मिळते. त्याच्यामुळे मी ठरवलं की फ्युएल संस्थेबरोबर आपण काम करणं खरंच किती योग्य राहील, कारण की इथे खरंच मुलांना घडवलं जातं, ते पण आत्ता जागतिकरित्या लागणाऱ्या कौशल्यांवर.
माझं नाव डॉक्टर केतन देशपांडे, मी फ्युएल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. फ्युएल संस्था ही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि कौशल्याचं मोफत प्रशिक्षण देते. CSR आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे गेले 20 वर्ष काम करत आहोत. आम्हाला आनंद आहे की आमच्या फ्युएल फ्युचर स्किल कॉन्क्लेव्ह येत्या 6 फेब्रुवारीला आदरणीय गव्हर्नर राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकरजी, केरलाचे गव्हर्नर आणि आपले शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ होत आहे. अनेक नामवंत इंडस्ट्रीज, CSR leaders या कार्यक्रमात येत आहेत आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण आणि CSRची माहिती देऊन भविष्यातला विद्यार्थी महाराष्ट्राचा चांगला घडावा, जेणेकरून त्यांना कौशल्य शिक्षण मिळेल आणि त्यांना याच्यातनं वेगवेगळ्या स्किल्सची माहिती मिळेल, हा ह्या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. Thank you.